Bhandara जिल्ह्यातील तुमसर शहरात दिनांक 28 जानेवारीला एसटी बस स्टँड येथे शिवसेना उद्धव ठाकरे गट तुमसर तालुक्याच्या वतीने शासनाकडून होत असलेल्या एसटी दरवाढ विरोधात मोठे चक्काजाम जनआंदोलन करण्यात आले व परिवहन मंत्र्यांचे जाहीर निषेध करण्यात आले व आगार प्रमुखांना निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हा समन्वयक सुधारक कारेमोरे, वाहतूक सेना जिल्हा उपाध्यक्ष संजय झंझाळ, माजी तालुका प्रमुख प्रकाश पारधी, युवा सेना तालुका प्रमुख पवन खवास, तुमसर शहर प्रमुख विजय पाटील, ज्येष्ठ शिवसैनिक वासुदेव चरडे, प्रसिद्ध प्रमुख निखिल बसीने, उपतालुका प्रमुख ईश्वर भोयर, उपतालुका प्रमुख सत्यनारायण कामथे, उपतालुका प्रमुख दामोदर पारधी, मिलिंद खवास, शाखा प्रमुख नरेंद्र सेंडे, प्रकाश तुमसरे बडवाईक, जयेश मोहतुरे यांच्यासह उद्धव ठाकरे गटातील अनेक शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra live news, Amritlal Charde, Vidarbha प्रतिनिधी, तुमसर.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.